AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
नांदेड च्या माहूर तालूक्यातील मणीरामखेड प्रकल्पाचे पाणी शेतात घुसल्याने खरीप व रबी पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आमची व्यथा कुणीही जाणून घेत नसल्याने आम्ही त्याच प्रकल्पात 26 जानेवारी 2025 रोजी जलसमाधी घेणार आहोत, असा इशारा वायफणी येथील शेतकऱ्यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. मणीरामखेड प्रकल्पाचे पाणी शेतात शिरल्याने पिकाचे नुकसान होत असल्याबाबत अर्जाच्या माध्यमातून वारंवार केलेल्या विनंतीची कुणीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्यावर जलसमाधी घेण्याची पाळी आली आहे, असे येथील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. ब्युरो.
वायफणीमध्ये धरण झालेलं आहे. आमची शेती 3 एकर शेती आहे आम्हाला. 3 एकरमधून 2 एकरमध्ये आता पाणी येते. पूर्वी गेली नव्हती, आता पाणी आलं. पहिली मोजणी बरोबर केली नाही, त्याच्यामुळं आता आमच्या वावराची लई नुकसान झाली. वावरामध्ये पाणी या लागलं, काही पिका लागलं नाही, काही नाही. ती 5 वर्षापासून झालं हे झालं आहे. आमची एक वर्ष झालं मोजणी केली, आणखीन अधिकारी कोणते येऊन फायदे नाही. आम्हाला मोबदला दिला नाही. मोबदला आम्हाला बरोबर द्यावा. आमची शेती बरोबर घ्यावा. न दिल्यास आम्ही 26 तारखेला जलसमाध घेणार.
वायफणी येथील सदर शेतकरी आहो. आमच्या वायफणीमध्ये जो प्रकल्प झालेला आहे, मणीरामखेड प्रकल्प, त्या प्रकल्पाचे पाणी मागील 5 वर्षापासून आमच्या शेतामध्ये जात असल्यामुळे आमच्या शेताचे अतोनात नुकसान होत आहे आणि आम्हाला त्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं पीक घेता येत नाही. त्यामुळे आम्ही अभिजित राऊत साहेब यांना दिनांक 16 जानेवारीला निवेदन दिलेले आहे. निवेदनामध्ये आम्ही असं सांगितलेलं आहे की साहेब, ज्यावेळेस जे अधिकारी होते त्यांनी जो सर्वे केला तो फार चुकीचा सर्वे केलेला आहे. तो सर्वे जर व्यवस्थित असता तर हे आमच्यावर पाळी आली नसती. त्यामुळे त्यावेळेस जे अधिकारी होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद करावयाचे निवेदन आम्ही अजूनसुद्धा अजून डबल देणार आहोत. आणि आमची प्रमुख मागणी आहे की आमची जी नुकसान भरपाई झालेली आहे आणि त्वरित आपले ती शेती शासनाने ॲक्वायर्ड करून आम्हाला मुआवजा द्यावा. अन्यथा मुआवजा न मिळाल्यास आम्ही येणाऱ्या 26 तारखेला हे सर्व शेतकरी आहेत, यांचीसुद्धा शेती पाण्यामध्ये गेलेली आहे, यांनी हे सुद्धा आंदोलनात सहभागी होणार आहेत आणि हे सुद्धा जलसमाधी आंदोलन करणार आहेत.